2 ते 2.5 किलोमीटरावर तो केंद्रीचा जो तांडा आहे, या तांड्याच्या वस्तीवर आपण आज पोहोचलेलो आहोत. तर इथल्या या ग्रामस्थांची अनेक अडीअडचणी आहेत, तर प्रत्यक्ष त्यांच्या नेमक्या काय अडीअडचणी आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, मी किशोर राठोड.
हां,
सर्वप्रथम मी NIRNAY SHAKTI या तुमच्या यूट्यूब चॅनलचं मी पूर्ण ग्रामस्थाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. आज भारत सरकार यांनी 75 वर्ष अमृत महोत्सव म्हणून साजरा करत आहे. आज हां स्वातंत्र्य महोत्सव.
स्वातंत्र्य महोत्सव.
आज भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले तरी आमचा तांडा मजबूतीकरण रस्त्यापासून वंचित आहे.
हां,
आणि आमचाच तांडा नसून तालुक्यातील जवळपास सगळेच तांडे वंचितच आहेत.
हो, मग तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अशी अपेक्षा आहे, या अगोदर ह्या पानंद रस्त्याचं काम खडीकरणमध्ये झालेलं आहे. आता खडीकरण याच्यानंतर विधान परिषद जे माजी आमदार आहेत, रनिंग आमदार, त्यांच्यामार्फत परत 10 लाख रुपयाचं एक डबल खडीकरण झालेलं आहे आणि 2 वेळेस खडीकरण झालेलं आहे.
2 वेळेस खडीकरण झालेलं आहे, तिसऱ्यापर्यंत तुमची अपेक्षा काय आहे?
तर ते दोनदा खडीकरण होऊन सुद्धा पण रस्ता जशाला तसा आहे. यामुळं गावातील जे शाळकरी मुलं आहेत त्या शाळकरी मुलांना जाण्या येण्यासाठी खूप परेशानी होत आहे. त्यानंतर गावातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना रेशन कार्ड असो, रेशन धारक असो किंवा रेशन धान्य घ्यायसाठी गावात जाण्या येण्यासाठी खूप अडचण येत आहे.
तुमचं नाव काय का?
माझं नाव राजेश चव्हाण.
बरं, आता तुमचे केंद्री तांड्यावरून केंद्री गावापर्यंत विद्यार्थी किती शाळेत जाणार?
विद्यार्थी जवळपास 70-80 विद्यार्थी आहेत.
किती वर्गापासून येतं?
ते 5वी ते 10वीपर्यंत आहेत.
5वी ते 10वी.
5वी ते 10वी. तर त्यांना रोज 1 ते 2 किलोमीटर रस्ता पायदळी जावा लागतो.
पाण्याला जावं लागतं, आता पाऊस पडला लई अडचण येते जायला, जाऊ शकत नाही.
पावसाळ्यामध्ये मुलं शाळेत जाऊ शकत नसतात. बरं, मग आता काय अपेक्षा आहे तुमची?
आमचे काय अपेक्षा नाही, आमचे डांबरीकरण करून द्यावं आहे.
हो,
शिंदे साहेबांनी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, एवढं आमचं हे डांबरीकरण करून द्यावं.
बर बर,
ते शिक्षक लोकांना अंगणवाडीच्या बाया आहेत,
हो, इथून तांड्यातून अंगणवाडी बाहेर तिकडे.
गावातून येतात ना त्यांना या जायसाठी लईच अडचण येते, चालताच येईना सर.
बर बर, तुमचं नाव काय का?
अंबादास राठोड.
तर काय अपेक्षा आहे तुमची आता?
आमची काय अपेक्षा नाही, हेच जो रस्ता आहे ना खडीकरण केलेला, याला डांबरीकरण करून द्यायला पाहिजे. जे इलेक्शन आला की गावातले कोणी बी आमदार खासदार येते की बाबा आम्हाला इलेक्शन करा, मग आम्ही हो आम्ही इलेक्शन करतो त्यांना, पण आम्हाला काही सुविधा नाही.
जातीय समीकरण तयार करते. बर,
आमची सुविधा म्हणजे आमची सारखी अडचण आहे, रस्त्याचीच अडचण आहे, बाकी काय नाही.
रस्त्याची.
तांड्यातली बी अडचण आम्हाला, कुठं सिमेंट रोड नाही, नाल्या नाही, काहीच नाही. म्हणजे आम्ही किती बी इलेक्शनाच्या टायमाला आम्ही इलेक्शन करून देतो आणि हो म्हणून जाते तर आमचं काही सुविधा लावित नाही ती.
बरं सर, आता येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्ही रोड संदर्भात कोणी एखाद्या कोणाकडे याची काही बोलणी केली होती का?
करा.
आम्ही आता जे लोकसभा झालेले आहे, निवडणुकी झालेल्या आहेत, त्या अनुषंगानं आम्ही जे आता रनिंग जे खासदार संजयजी जाधव साहेब आहेत यांच्या प्रतिनिधींना, आमच्या गावातील जे त्यांचे प्रतिनिधी आहेत शिवसेनेचे, त्यांच्याकडे मागणी केली होती.
हम्म. अरे हा.
त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की तुम्ही आम्हाला मतदान करा आणि आम्ही निवडून आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला एक रस्ता करून देऊया, असं त्यांचं
हम्म.
ते मतदान ते आश्वासन देऊन होते.
मग आता निवडून झाल्याच्या नंतर तुम्ही गेला असता ना त्याच्याकडे? निवडून झाल्याच्या नंतर.
नाही. त्यानंतर त्यांची काही आमची समजा भेट वगैरे झालेली नाही.
हा.
बरं.
पण आम्ही तुमच्या चॅनलच्या मार्फत त्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून आमचं डांबरीकरण करून द्यावं.
बरं, आता येत्या 2 महिन्यामध्ये विधानसभा लागणार आहे, मग या विधानसभेमध्ये जर तुम्ही कुठल्या एखाद्या लोकप्रतिनिधीकडे रोडचा काही मुद्दा मांडण्यासाठी जाता का?
हो हो, आम्ही 100% आता येणाऱ्या या 8-10 दिवसात आपल्या तालुक्याला योगायोगाने 2-2 आमदार लाभलेले आहेत.
हां हां, बरोबर आहे,
एक विधानसभेचा आमदार आहे आणि एक विधान परिषदेचा आमदार आहे.
बरोबर,
म्हणजे सर्वोच्च सभागृहाचा एक आमदार आहे आणि त्याच्या खालच्या सभागृहाचा एक आमदार आहे.
हो, बरोबर,
असे 2 आमदार आणि एक खासदार असून सुद्धा ह्या मतदारसंघातला जो तांडा, जो आमचा तांडा आहे, हा तर वंचित आहेच आहे, परंतु तालुक्यातील जवळपास 150 ते 175 तांडे आहेत, त्यापैकी 100 ते 125 तांडे इथे रस्ता मजबूतीकरण झालेलंच नाही.
हां हां, बरोबर, हो, बरोबर.
तर तांड्याकडे त्यांनी दोन्ही तिन्ही जे प्रतिनिधी आहेत त्यांनी लक्ष घालावं आणि त्यांनी आमचा प्रॉब्लेम सोडवावा.
जर या 2 महिन्याच्या अगोदर जर या तुमच्या रोडचं काम जर मार्गी लागलं नाही तर या सर्व तांड्याला धरून काही एक मोठं जन आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये तुम्ही आहात?
हा, बहिष्कार टाकणार.
हो, आम्ही ठरवलेलंच आहे. जर येणाऱ्या ह्या 2 महिन्याच्या जे कार्यकाळ राहिलेला आहे विधानसभेसाठी, ह्या विधानसभेच्या अगोदर जर आमचा रस्ता डांबरीकरण झाला नाही तर आम्ही आमच्या तांड्याच्या वतीनं व तालुक्यातील सर्व तांड्याच्या वतीनं आम्ही येणाऱ्या विधानसभेवर बहिष्कार घालत आहोत किंवा घालणार आहोत.
हो हो हो, हां, चालेल, धन्यवाद साहेब. तर आपण बघितलं प्रत्यक्षात इथल्या या ग्रामस्थांशी आपण चर्चा करून याच्या काय या रोड संदर्भात किती अडीअडचणी आहेत. लहान मुलांना शाळेमध्ये जवळजवळ 2 किलोमीटर रोजचं जाणं येणं करावं लागतंय. जर या तांड्यामध्ये कोणी आजारी पडलं, जर या तांड्यामधलं जर कोणी बिमार पडलं तर दवाखान्यामध्ये जाण्यासाठी इथल्या या रोडमुळं कुठल्याही प्रकारचं वाहन येऊ शकत नाही, ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही किंवा प्रायव्हेट वाहन येऊ शकत नाही.
हा, तांड्यातली बी अडचण सांगा तुम्ही.
तरी आपल्या निर्णय शक्ती व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या या सत्ताधारी विरोधी पक्षीय आमदारांना, खासदारांना व मंत्र्यांना या तांड्याच्या प्रश्नाबद्दल वाचा फुटो हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.